सोलापूर लोकसभा मतदारसंघाचा महाविकास आघाडीच्या उमेदवार Praniti Shinde यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज भरला. यावेळी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, उज्ज्वलाताई शिंदे यांच्यासह महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे, लिंगायत समाजाचे नेते धर्मराज खादाडी, विश्वनाथ चाकोते, शिवसेना नेते उत्तम खंदारे, भगीरथ बालके आदी मान्यवर जिल्हाधिकारी कार्यालयात उपस्थित होते. यावेळी सोलापूरच्या लेकीला पाठिंबा देण्यासाठी हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित असल्याचे पाहायला मिळाले. Praniti Shinde यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी असंख्य कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत जाहीर सभा पार पडली. तसेच यानंतर भव्य अशी रॅली काढण्यात आली. ही रॅली काँग्रेस भवन मार्गे सिव्हिल चौक, बेडर पूल ते सात रस्ता मार्गे जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात पोहोचली. रॅलीच्या सुरुवातीला झालेल्या सभेला संबोधित करताना Praniti Shinde यांनी आपल्या आक्रमक शैलीत भाजप सरकारचा खरपूस समाचार घेतला. मी सोलापूरची लेक माझ्या शेवटच्या श्वासांपर्यंत तुमच्यासाठी काम करत राहील, असे आश्वासन यावेळी Praniti Shinde यांनी दिले. या सभेला संबोधित करताना माकपचे नेते नरसय्या आडम यांनी भाजपवर जोरदार निशाणा साधला. सोलापूरच्या लेकीसाठी कार्यकर्त्यांची लाट. Praniti Shinde यांच्या अर्ज भरण्यानिमित्ताने आयोजित रॅली सोलापूर लोकसभा मतदारसंघ संघातील महाविकास आघाडीतील सर्व पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच गावोगावच्या हजारो नागरिकांनी या रॅलीत सहभाग नोंदवल्याचे चित्र पाहायला मिळाले. यावेळी युवक, युवती आणि महिला कार्यकर्त्यांचा लक्षणीय सहभाग दिसून आला. Praniti Shinde यांचा उमेदवारी अर्ज दाखल करताना माजी गृहराज्यमंत्री सिद्धराम म्हेत्रे, माजी आमदार दिलीप माने, राष्ट्रवादीचे नेते महेश कोठे, सुधीर कटमल, महेश गादेकर, शिवसेना ठाकरे गटाचे नेते पुरुषोत्तम बर्डे, उपनेते Sharad Koli, Asmita Gaikwad, Ajay Dasari, Ganesh Wankar, U N Beria, Amar Patil, Uttam Prakash Khandare, Bharat Jadhav, Pramod Gaikwad, Taufiq Shaikh, M H Shaikh, Aam Aadmi पार्टीचे जिल्हाध्यक्ष एम पाटील, शहर अध्यक्ष निखिल किरनाळे, समाजवादी पार्टीचे अध्यक्ष अबू तालिब डोंगरे, ज्येष्ठ नगरसेवक बाबा मिस्त्री, सुरेश हसापुरे आदी मान्यवर नेते मंडळी आणि पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
तुम्ही पंधरा वर्ष मला सांभाळलं, तुम्ही पंधरा वर्ष मला आशीर्वाद दिला, तुम्ही मला विश्वास दिला की लोकशाही अजून जिवंत आहे, तुम्ही मला विश्वास दिला, तुम्ही मला विश्वास दिला की काम करणाऱ्या लोकांचं अजून अस्तित्व आहे. आणि आज आपण दाखवून द्यायला पाहिजे की आपण सगळे एकत्रित लोकशाही वाचवण्यासाठी आलोय, आपण सगळे एकत्रित संविधान वाचवण्यासाठी आलोय. जर एकही मत जर एकही मत भाजपला गेलं तर आपण समजायला पाहिजे की ते मत संविधानाच्या विरोधातलं मत आहे. तर आपण समजायला पाहिजे की ते मत आरक्षणाच्या विरोधातलं मत आहे. जर एकही मत भाजपला गेलं तर आपण समजायला पाहिजे की ते मत म्हणजे शेतकरी मायबापाच्या विरोधातलं मत आहे. ज्यांच्या जीवावर ज्यांच्या जीवावर माझ्या शेतकरी बांधवांच्या जीवावर त्या भाजपने मतदान घेतलं, त्या शेतकऱ्यांचा अंत हा भाजप बीजेपी पक्ष बघत आहे, ह्याचा मी जाहीरपणे निषेध करते. मागच्या दहा वर्षात विश्वासाने आमच्या सोलापूरकरच्या वापर करून तुम्ही मतदान घेतलं आणि सत्तेची फक्त मजा घेतली. पण आज जेव्हा लोकांना गरज आहे तुम्ही त्या लोकांकडे तुमची पाठ फिरवली. आज अजूनही त्यांच्या उमेदवारांसोबत मागचे दोन खासदार फिरत नाहीयेत. का तुम्हाला लाज वाटते का त्यांना घेऊन फिरायला? आज महाविकास आज महाविकास आघाडीचा प्रत्येक घटक, शिवसेना बाळासाहेब ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार साहेबांचा गट, आदरणीय आदम बाळासाहेब Communist Party of India, Aam Aadmi Party, Samajwadi Party, सगळे आपल्या सोबत आहेत केवळ लोकशाहीसाठी.